नमस्कार. श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा, श्रीपाद श्रीवल्लभांची जन्मकथा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, कलियुगात लोक धर्मभ्रष्ट झाले, कर्मभ्रष्ट झाले, तेव्हा श्री गुरु दत्तात्रेयांनीही लोककल्याणार्थ अवतार घेतले. पिठापूर येथे अप्पलराज नावाचा आपस्तंभ शाखेचा एक ब्राह्मण राहत असे. त्याची पत्नी सुमती धर्मशील आणि पतिव्रता होती. ती विष्णुदत्ताची भावभक्तीने आराधना करायची. एकदा अमावस्येला अप्पलराजाच्या घरी पितृश्राद्ध होतं. श्राद्धासाठी आमंत्रित ब्राह्मणांचं भोजन व्हायचं होतं. तेव्हा दत्तात्रय महाप्रभू अतिथी रूपाने तिच्या द्वारी आले. सुमतीने ब्राह्मण भोजनापूर्वीच भिक्षा घातली. ती तिची सेवा तत्परता पाहून दत्तात्रेयांनी तिला तीन मुख आणि सहा हात या मूळ दत्त स्वरूपात दर्शन दिले आणि इच्छित वर मागण्यास सांगितलं. सुमतीने श्री गुरूंची स्तुती केली आणि म्हणाली, गुरुदेव, आपण मला अतिथी रूपात माते अशी हाक मारली, ते वचन खरं होवो. मला अनेक अपत्य झाली, ती जन्मतःच मेली. जे दोन पुत्र जगले त्यात एक आंधळा आहे तर दुसरा पांगळा आहे. असे पुत्र असून नसल्यासारखेच आहेत. माझा पुत्र तुमच्यासारखा महाज्ञानी, जगद्वंद्य, देवासारखा आणि परमपुरुषार्थी असावा अशी माझी इच्छा आहे. ती तुम्ही माझी पूर्ण करा. दत्तात्रय म्हणाले, माते, तुला अपेक्षित असाच पुत्र तुला होईल. तो महातपस्वी असेल. तो तुझ्या कुळाचा उद्धार करील. त्याची कीर्ती मोठी होईल. मात्र तुम्हाला त्याच्या कलानेच घ्यावं लागेल. त्याचा शब्द मोडला तर तुमच्याबरोबर तो राहणारही नाही. सुमतीला वरदान देऊन दत्तात्रय अदृश्य झाले. हे वृत्त तिने पतीला सांगितलं तेव्हा त्यालाही खूप आश्चर्य वाटलं आणि तो सुमतीला म्हणाला, दत्तात्रेयांनी तुला माते अशी हाक मारली, त्या अर्थी तेच पुत्र रूपाने तुझ्या पोटी जन्म घेतील. आपलं भाग्य आज फळाला आलं. त्यावेळी दोघांच्याही आनंद गगनात मावत नव्हता. सुमतीच्या मनात थोडीशी रुखरुख होती. ती पतीला म्हणाली, नाथ, आज मी श्राद्धाचं ब्राह्मण जेवणापूर्वीच भिक्षा घातली, यात माझं काही चुकलं तर नाही ना? त्यावर अप्पलराज म्हणाला, अगं, तू योग्य तेच केलंस. साक्षात दत्तप्रभूंनी आज आपल्या घरी भिक्षा मागितली आणि त्यांनी तुला दर्शनही दिलं, वरदानही दिलं. आज आपलं सर्व पितृगण कृतार्थ झालेले आहेत. आता ते स्वर्गलोकी जातील. त्यानंतर काही काळाने सुमती गर्भवती राहिली. तिने एका तेजस्वी पुत्राला जन्म दिला. ब्राह्मणांनी त्याचं जातक वर्तवलं. हा पुत्र तपस्वी होईल, विश्वाला मार्गदर्शन करेल, याची जगद्गुरू म्हणून कीर्तीही होईल. हे ऐकून अप्पलराज आणि सुमतीला धन्य धन्य वाटलं. त्यांनी पुत्राचं नाव श्रीपाद असंच ठेवलं. श्रीपाद सात वर्षाचा झाल्यावर पित्याने त्याची मुंज केली. मौंजीबंधन होताच तो चारही वेद घडाघडा म्हणायला लागला.
त्यांनी मीमांसा, न्याय, तर्क आदी दर्शनाशास्त्रही तत्काळ प्रकट केली. लोकांसाठी त्याला अवतारी म्हणू लागले. त्यांनी आचार, विचार, कर्म, प्रायश्चित्त, वेदांचा अर्थ, वेदांताचं रहस्य अशा अनेक विषयांचं ज्ञान लोकांसाठी प्रकट केलं. श्रीपाद सोळा वर्षाचा झाला तेव्हा त्याच्या मातापित्यांनी त्याला विवाहाबद्दल विचारलं. तो म्हणाला, मी तपस्वी ब्रह्मचारी आहे. योगरूपी श्री हीच माझी पत्नी आहे, म्हणून मी श्रीपाद श्रीवल्लभ आहे. लवकरच मी उत्तरेकडे जाणार आहे. हे ऐकून अप्पलराज आणि सुमतीला खूप वाईट वाटलं. दत्तात्रेयांचं वचन आठवून त्यांनी त्याला विरोध केला नाही आणि ती दोघंही म्हणाली, बाळा, तू आमची म्हातारपणची काठी आहेस. तूच जर निघून गेलास तर आम्ही कोणाकडे आशेने बघायचं? तू आमचं दैन्य दूर करशील अशी आमची अपेक्षा होती. आता आम्ही काय करायचं? श्रीपादांनी त्या दोघांचं सांत्वन केलं आणि तो म्हणाला, आई बाबा, एवढंच ना, मी आत्ताच तुमचं दुःख घालवतो. मग त्यांनी आपल्या दोन्ही भावांवर अमृतमय कृपादृष्टी टाकली तर काय आश्चर्य, ती दोघंही अव्यंग, सुंदर आणि सुदृढ झाले. त्यांनी श्रीपादांचं कृतज्ञतेने पाय पण धरले. श्रीपाद म्हणाला, तुम्ही माता पित्यांची सेवा कराल तर इहलोकी पुत्र पौत्री पौत्राधिकांचं सौख्य भोगून शेवटी मुक्त व्हाल. हे सर्व पाहून अप्पलराज आणि सुमतीला आनंदाश्रू आवरले नाहीत. श्रीपादांनी त्यांनाही आश्वासन दिलं, हे तुमचे दोन्ही पुत्र शतायुषी होतील. यांच्या घरी अखंड लक्ष्मी नांदेल. यांची कीर्ती मोठी होईल. यांचे वंशज वेदशास्त्र संपन्न, सदाचारी आणि प्रतिष्ठा प्राप्त होतील. मला साधूजनांना दीक्षा देण्यासाठी उत्तरेकडे जायचं आहे. मला अनुज्ञा द्यावी. माता पित्यांच्या डोळ्यात अश्रू तरळत होते. त्यांना वंदन करून श्रीपाद क्षणार्धात अदृश्य झाला. तो गुप्त रूपाने काशीस आला. तिथून बद्रिकाश्रमास गेला. तिथे नारायणाची भेट घेतली आणि त्याला मी कार्यासाठी मनुष्यरूपाने अवतार घेतला आहे असं सांगितलं. मग तो तीर्थयात्रा करीत गोकर्ण क्षेत्री आला. उद्याच्या अध्यायात आपण गोकर्ण महाबळेश्वरची कथा ऐकणार आहोत. आजचा अध्याय आपण इथेच संपवणार आहोत. ओव्या. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्तासी सांगे सिद्ध विस्तारेसी, अवतार झाला मानुषी भक्तजन तारावया. ऐक भक्त नामधारका, अंबरीषा कारणे विष्णू देखा, अंगीकारिले अवतार ऐका, मानुषी नाना रूपे घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख, नराचा देह सिंहाचे मुख, वामन रूप झाला भिक्षुक, झाला ब्राह्मण क्षेत्रकर्मी. दशरथाचे कुळी जन्म, प्रख्यात अवतार श्रीराम, राजा होऊनी मागती जन्म, गवळी या घरी गुरे राखी. वस्त्रे फेडून झाला नग्न, बौद्धरूपी झाला आपण, होऊनी कलंकी अवतार जाण, तुरंगारूढ काय आवडी. नाना प्रकार नाना वेश अवतार धरी ऋषिकेश तारावया भक्तजनास दुष्ट हनन करावया. द्वापारांती झाला कली अज्ञान लोक ब्राह्मण कुळी आचारहीन होवोनी प्रबळी वर्तती महिमा कलियुगी. भक्तजना तारणार्थ अवतार धरी श्री गुरुनाथ सागरा कारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी. तैसे एक विप्रवनिता आराधी श्री विष्णू दत्ता तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा. पीठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तम वंशी आपस्तंभ शाखेसी नाम आपळ राजा जाण. तयाची भार्या सुमता असे आचार्य पतिव्रता अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्ती भावे. ऐसे असता वर्तमानी पतिसेवा एकमनी अतिथी पूजा सगुणी निरंतर करीतसे. वर्तता ऐसे एके दिवशी आला दत्त अतिथी वेशी श्राद्ध होते अमावस्येसी विप्रा घरी तै देखा. न जीविता ब्राह्मण घरी दत्ता भिक्षा घाली ते नारी दत्तात्रेय साक्षात्कारी प्रसन्न झाला तये वेळी. त्रयमूर्तींचे रूप घेऊनी स्वरूप दावियले अतिगहनी पतिव्रता धावोनी चरणी नमस्कारी मनोभावे. दत्तात्रेय म्हणे तीसी माग माते इच्छिसी जे जे वासना तुझे मानसी पावसी त्वरित म्हणीतसे. ऐकोनी स्वामींचे वचन विप्रवनिता करी चिंतन विनवीतसे करद्वय जोडून नाना परिस्तवोनिया. म्हणे जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता माझे मनी असे जे आर्ता पुरवावी ते देवराया. तू कृपाळू सर्वांभूती वेदपुराणे वाखाणीती केवी वर्णावी तुझी कीर्ती भक्तवत्सला कृपानिधी. मिथ्या नोहे तुझा बोल जे का ध्रुवासी दिधले पद अढळ विभीषणासी लंकास्थळ देऊनी राज्य समर्पिले. भक्तजना तू आधार तया लागी धरिसी अवतार ब्रीद असे चराचर चौदा भुवना माझारी. आता माते वरदेसी वासना असे माझे मानसी न व्हावे अन्यथा बोलासी कृपानिधी देवराया. माझ्या मनींची वासना पुरवावी जगज्जीवना अनाथरक्षका नारायणा म्हणोनी चरणा लागत असे. ऐकोनी तियेचे करुणावचन संतोषला त्रयमूर्त आपण कर धरिला आश्वासोन सांग जननी म्हणत असे. तव बोलली पतिव्रता स्वामी जे निरोपिले आता जननी नाम मज ठेविता करा निर्धार याच बोला. मज पुत्र झाले बहुत नव्हेत स्थिर उपजत मृत जे वाचले आता असत अक्षहीन पादहीन, योग्य झाले नाही कोणी, काय करावे मूर्ख प्राणी, असोनी नसती येणे गुणी, पुत्रावीण काय जन्म. व्हावा पुत्र मज ऐसा, ज्ञानवंता पुराण पुरुषा, जगद्वंद्य देव सदृशा, तुम्हा सारिखा दातारा. ऐकोनी तियेचे वचन, प्रसन्न झाला दत्त आपण, पुढे असे कार्याकारण, दीक्षार्थ भक्तजनांसी. तापसी म्हणे तियेसी, पुत्र होईल परियेसी, उद्धरील तुझे वंशासी, ख्यातिवंत कलियुगी. असावे तुम्ही त्याचे बोली, एरवी न राहे तुम्हा जवळी, ज्ञानमार्गी आतुरबळी, तुमचे दैन्य हरील. इतुके सांगोनी तापसी, अदृश्य झाला परियेसी, विस्मय करीतसे मानसी, विप्रवनिता तये वेळी. विस्मय करोनी मनात, पतीस सांगे वृत्तांत, दोघे हर्षे निर्भर होत, म्हणती दत्तात्रेय होईल. माध्यान्ह समयी अतिथी काळी, दत्त येताती तये वेळी, विमुख न हो होता तये वेळी, भिक्षा मात्र घालीजे. दत्तात्रेयांचे स्थान माहूर करवीर क्षेत्र खूण, तयाचा वास सदा जाण पांचाळेश्वर नगरात. नाना वेश भिक्षुक रूप, दत्तात्रेय येती साक्षेप, न पुसता मज निरोप, भिक्षा घाली म्हणत असे. विप्रस्त्री म्हणे पतीसी, आजी अवज्ञा केली तुम्हासी, ब्राह्मण न जेविता आपण त्यासी, भिक्षा पावली म्हणत असे. ऐकोनी सतीच्या बोला, विप्रमनी संतोषला, म्हणे पतिव्रते लाभ झाला, पितर माझे तृप्त झाले. करावे कर्म पितरांच्या नामी, समर्पावे विष्णूसी आम्ही, साक्षात्कारे येऊन स्वामी, भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त, निर्धारे झाले स्वर्गस्थ, साक्षात विष्णू भेटले दत्त, त्रयमूर्ती अवतार. धन्य तुझी माता पिता, जे वर लाधलीस मुख्य आता, पुत्र होईल निभ्रांता, न धरी चिंता मानसी. हर्षे निर्भय होऊनी, राहिली दोघे निश्चिंत मनी, होती जाहली गर्भिणी, विप्रस्त्री परियेसा. ऐसे नवमास क्रमोनी, प्रसूत जाहली शुभदिनी, विप्रे स्नान करुनी, केले जातक कर्म तये वेळी. मिळोनी समस्त विप्रकुळी, जातक वर्तविती तये वेळी. म्हणती तपस्वी होईल बळी, दीक्षा करता जगद्गुरु. ऐकोनी म्हणती माता पिता, हो का आमुचा कुळ उद्धारता, आम्हावर दिधला दत्ता, म्हणोनी ठेविती तया नाव. श्रीपाद म्हणोनी या कारण, नाम ठेवी तो ब्राह्मण. अवतार केला त्रयमूर्ती आपण, भक्तजन तारावया. वर्तत असता त्याचे घरी, झाली सात वर्षे पुरी, मौंजी बंधन ते अवसरी, करिता झाला द्विजोत्तम.
बांधिता मौंजी ब्रह्मचारी, म्हणता झाला ते वेदचारी, मीमांसा तर्क अतिविस्तारी म्हणो लागला तये वेळी. ऐकोनी समस्त नगर लोक विस्मय करीती सकळीक, होईल अवतार कारणीक म्हणोनी बोलती आपणास. आचार व्यवहार प्रायश्चित्त समस्तांसी आपण बोलत, वेदांत भाष्य वेदार्थ सांगतसे द्विजवरांसी. वर्तता ऐसे तयांसी झाली वर्षे षोडशी, विवाह करू म्हणती पुत्रासी माता पिता अवधारा. विचार करती पुत्रासवे बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे ऐका भावे माझी वांछा सांगेन, कराल विवाह माझा तुम्ही, सांगो ऐका विचार आम्ही. वैराग्य स्त्री संगे असेन मी, काम्य आमुचे तिये जवळी. ते स्त्रिये वाचुनी आणीक नारी, समस्त जाणा मातेसरी, जरी आणाल ते सुंदरी, वरीन म्हणे तये वेळी. आपण तापसी ब्रह्मचारी, योग स्त्रिये वाचोनी नारी, बोलधरा निर्धारी श्रीवल्लभ नाम माझे. श्रीपाद श्रीवल्लभ नाम ऐसे, झाले त्रिमूर्ती कैसे, पितया ते म्हणतसे जाऊ उत्तर पंथासी. ऐकोनी पुत्राचे वचन, आठविले पूर्वसूचन, भिक्षुके सांगितली जे खूण सत्य झाली म्हणतसे. आताच या बोलासी मोडा घालिता परियेसी, विघ्न होईल त्वरितेसी, म्हणून विचारिती तये वेळी. न म्हणावे पुत्र यासी, अवतार पुरुष तापसी, जैसे याचे वसे मानसी, तैसे करावे म्हणती दोघे. निश्चय करुनी आपुले मनी, पुत्राभिमुख जनक जननी, होती आशा आम्हा लागुनी, प्रतिपाळीसी म्हणोनिया. ऐशी मनी व्याकुळीत, डोळा निघती अश्रुपात, माता पडली मूर्छागत, पुत्र स्नेहे करोनिया. देखोनी मातेचे दुःख, संबोखीत परमपुरुष, उठवुनी स्वहस्ते देख, अश्रुपात पुशीतसे. न करी चिंता अहो माते, जे मागसी ते देईन तूते, दृढ करुनी चित्ताते, रहा सुखे म्हणतसे. बारे तुझकरिता आपण, दुःख विसरले संपूर्ण, रक्षिसी आम्हा वृद्धा लागून, दैन्या वेगळे करुनी. पुत्र असती आपणा दोन, पाय पांगुळ अक्षहीन, त्याते पोशील आता कोण, आम्हा कवण रक्षील. ऐकोनी जननीचे वचन, अवलोकी अमृत दृष्टी करून, पुत्र दोघेही झाले सगुण, आली दृष्टी चरणाधिक. वेदशास्त्रादी व्याकरण, सर्व म्हणती तत्क्षण, दोघे येऊनी धरती चरण, कृतार्थ झालो म्हणोनिया. चिंतामणीचा होता स्पर्श, सुवर्ण करी लोहास, तैसे महात्मदृष्टीने तयास, योग्यता आली तत्काळी. आश्वासन तये वेळी, दिधला वर तत्काळी, पुत्र पौत्री नांदा प्रबळी श्रियायुक्त सनातन. सेवा करा जनक जननी पावा सुख महाज्ञानी इह सौख्य पावोनी व्हाल मुक्त हे निश्चये. ऐसे बोलोनी तयासी संबोधितसे मातेसी पाहोनी या दोघा पुत्रांसी राहता सुख पावाल. पुत्र दोघे शतायुषी निश्चय धरी हो मानसी कन्या पुत्र होतील यासी तुम्ही नेत्री देखाल. अखंड लक्ष्मी यांचे घरी यांचे वंश परंपरी कीर्तिवंत स चराचरी संपन्न होती वेदशास्त्रे. आमची अवज्ञा न करिता निरोप द्यावा आम्हा त्वरिता. जाणे असे उत्तरपंथा दीक्षा द्यावया साधूजना. सांगोनी माता पित्यासी अदृश्य झाला परियसी पावला त्वरित पुरी काशी गुप्त रूपे होता तेथे. निघाला तेथुनी बदरीवना भेटी घेऊनी नारायणा अवतार असे आपणा कार्याकारण मनुष्य देही. दीक्षा करावया भक्तजना तीर्थे हिंडणे आपणा मनोवेगे मार्गक्रमणा आले तीर्थ गोकर्णासी. ऐकोनी सिद्ध मुनींचे वचन विनवी नामधारक आपण. ते परिसा श्रोतेजन म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरो श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री दत्तात्रेय अवतारकथनं नाम पंचमोऽध्यायः. श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रेयार्पणमस्तु. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. digambara digambara श्रीपादवल्लभ दिगंबरा श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु.